माझ्याकडे.
वाव, फक्त दीडशे पासून आहे. सुंदर सुंदर कलर, कोणता घ्यायचा आणि कोणता नाही बघा.
कमीत कमी बारा पीस त्यांना होलसेलमध्ये पाहिजे तर बारा पीस आणि सिंगल पीस पण आम्ही डिलिव्हर करतायत.
बारा पीस. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेगळ्याच शॉपला आलेलो आहे. तुम्हाला दिसतच असेल साड्या नाही आहे, तर आपण नाईटीच्या शॉपला आलेलो आहे. तर nighty व्यतिरिक्त अजून काय काय शॉपला मिळणार आहे आणि आपण आलेलो आहे हिंदमाता सिग्नलजवळ दादरला. तर पूर्ण पत्ता आपल्याला सर तर सांगणारच आहे आणि आपल्याला सुंदर सुंदर गाऊन अलग अलग व्हरायटीमध्ये किमतीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर सर तुम्ही शॉपचं नाव पण सांगा आणि पत्ता पण सांगून द्या व्यवस्थित.
नमस्कार, मी केतन, माझ्या दुकानाचं नाव आहे divya print.
Divya prints.
हां, मी फ गाऊनचा होलसेलिंग आणि रिटेलिंग करतो आहे.
अच्छा,
गाऊनची व्हेरायटी भेटणार तुम्हाला दीडशेपासून स्टार्ट होते ते साडेसहाशे सातशेपर्यंतची गाऊनची रेंज आहेत माझ्याकडे.
वाव, फक्त दीडशे पासून आहे.
फक्त दीडशेपासून गाऊनची रेंज आहे.
ओके,
सिंगल पीस घेतला तर, आणि होलसेलमध्ये घेतलं तर त्याच्यात पण अजून तुम्हाला जे होलसेल रेट असेल तो लावून देणार.
म्हणजे जास्त घेतले तर अजून प्राइस कमी होऊ शकते.
हां, जास्त घेतलं तर अजून प्राईस कमी होणार तुमचे.
ओके, आणि ऑनलाईन आहे?
हां, ऑनलाईन पण आहे, तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकतायत आणि फोटोज वगैरे पाहिजे तर आम्ही फोटोज पण पाठवू शकतायत तुम्हाला.
ओके, तर नंबर आपण स्क्रीनवर देणारच आहे पूर्ण आणि आपण बाहेर जाऊन पण दाखवू तुम्हाला की शॉप कुठे आहे. तर आता आपण स्टार्टिंग करूया, तर चला.
तर हे बघा, हे जे रेंज आहे हे सगळे कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे. हे दीडशे रुपयाचे पीस आहेत. ह्याच्यात तीन बटनाची, हां, कॉटन पॉलिस्टर मिक्स येणार, प्युअर कॉटन नाही आहे.
मिक्स आहे कॉटन. अच्छा, ओपन करून दाखवू शकतो आपण,
हां, हंड्रेड पर्सेंट दाखवू शकता. हे बघा, फुल साईज येणार आहे त्याच्यात.
कारण आपण
हे बघा, फुल साईज येणार आणि फ्री साईज येणार.
कोणाला कसं.
हा,
ओके, म्हणजे यात चुन्या नाहीये, चुन्यांचे असतीलच ना तुमच्याकडे?
ह्याच्यात पण हे एक पॅटर्न आहे ज्याच्यात तीन बटन आहे आणि हे दुसरी पॅटर्न आहे, त्याला चुने आहे पुढे बघा.
अच्छा, आणि साईज कितीपर्यंत असेल?
हा, हे साईज म्हणजे हे बघा, हे जे आहेत ना चेस्ट, ह्याचा फॉर्टी सिक्सपर्यंतची चेस्ट आहेत.
अच्छा,
तर कोणालाही जनरली हे फ्री साईजमध्ये कोणीही यूज करू शकतात.
कोणी घेऊ शकतं. बघा, हा थोडा कमी साईज मध्ये दिसतोय आणि हा थोडा आपल्याला फ्री साईज मध्ये.
हां, तुम्हाला दोन्ही साईज
तरी फोर एक्सेल थ्री एक्सेलच्या आसपास येईल का हा?
थ्री एक्सेल तर पर्यंतची साईज येणार. हा काय स्पेसिफिक अशी पुढे पाठी चुन्या बनवलेली आहेत की तो कोणाला ह्यावी.
हा, त्यामुळे तो कोणालाही होईल, पण अंदाजे चार फोर एक्सेल पर्यंत.
हां, आणि फोर एक्सेलपर्यंत आरामात येणार. मतलब नाईटीमध्ये फोर एक्सेल म्हणजे जास्त मोठं झालं, पण जे कुर्तीची साईज हां फॉर्टी सिक्सची चेस्ट असते ना, फॉर्टी सिक्स फिफ्टीची चेस्टवाल्यांना होणार आरामात.
ओके, थ्री एक्स. अच्छा अच्छा, तर बघू शकतात हा सगळ्यांना होईल असा nighty आहे. यात तुम्हाला बघा भरपूर कलर भेटतील.
ह्याच्यात तुम्हाला वेगळे वेगळे कलर भेटणार आहे. आणि हे काहीतरी डिझाईन थोडी कमी डिझाईन लावले, मी अजून तुम्हाला वेगळी वेगळी भरपूर डिझाईन आहे. एका टायमाला तुम्हाला माझ्याकडे कमीत कमी श शंभर ते दीडशे डिझाईन बघायला भेटेल.
वाव, मस्त. सगळे अलग अलग प्रिंट मध्ये पण आहे, कलरफुल आहे.
ब्राईट
व्हाईट पाहिजे तर व्हाईट पण भेटून जाईल.
हां
आणि जे तुम्हाला आवडतंय ना त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा, कारण शॉपमध्ये बघा पूर्ण गाऊनच गाऊन, नाईटीच nighty बघा पूर्ण. आल्यावरती तुम्हाला बघा इतके सुंदर सुंदर सगळ्या प्रकारचे गाऊन आहेत या ठिकाणी आल्यावरती भेटतील. तर पुढचा कोणता आहे?
हे जे आहेत कॉटन पॉलिस्टर मिक्सवाली व्हेरायटी आहे, ते झाली आपली. ह्याच्यात तीन बटणं आणि दोन बटणं अशी पायपिनवाली पॅटर्न आहेत.
ओके, हम्म.
आणि ह्याच्यात मग आता येणार हे प्युअर कॉटन, ह्याच्यात पण सेम पॅटर्न आहेत की भाई हे एक तीन बटनची पॅटर्न आणि हे पायपिनवाली पॅटर्न दोन बटनाची पॅटर्न.
अच्छा, प्युअर एकदम. ओके, ही पायपिंगची.
हां, हे पायपिनची पॅटर्न आहेत. हे जे आहेत ना हे तीन बटणं आणि दोन बटणं असा.
ओके, ज्यांना जसं आवडत असेल चॉईस.
हां, जसं आवडतं तसं. कोणाला तीन बटणं पुढे पाहिजे, कोणाला दोन बटणं पाहिजे.
ओके, काही जणांना आवडत नाही तर दोघं साईडचा पण आहे का तुमच्याकडे?
हे
गळा वगैरे असतो बघा बिना बटन, कोणत्याही बाजूने.
हा पुढे पाठी पुढे पाठी गळा पण आहे, तो पण मी दाखवतोय, तो पुढे येणार अजून सगळ्या व्हरायटीमध्ये.
ओके,
हे काय दोनशेची रेंजमध्ये आहेत, प्युअर कॉटन येणार, फ्रंट पॉकेट येणार.
अच्छा, दोनशे दोनशेला
हां, हे दोनशे रिटेल रेट आपलं दोनशे रे आहे.
बघा, हा दोनशे.
हे प्युअर कॉटन येणार, हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड, कलर जात नाही. पहिला वॉश सेपरेट करायचा असतो, पण असं नाही की धुतल्यावर सफेद पडतो तसं नाही.
अच्छा, हे सगळे कॉटन आहे.
हां, हे सगळे कॉटनची रेंज आहे. हे बघा, हे
वाव, बघा
तुम्हाला
जो कलर पाहिजे सुंदर सुंदर कलर
हे बघा, ह्याच्यात तुम्हाला किती पीस पाहिजे तशी वेगळे वेगळे सगळे रेंज भेटेल, बघायला भेटेल.
बघा,
हे बघा, बाटिकची बाटिकची प्रिंट आहेत, रोशन प्रिंट आहेत, कशी प्रिंट पाहिजे तशी फ्लावर प्रिंट आहेत.
खूप सुंदर कलर. जे आवडत असेल किंवा नंबर तर आपण दिलेलाच आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करू शकतात आणि ते तुम्हाला फोटो पाठवतील की कोणता पाहिजे. तर आपण हे कॉटनचे पाहिले.
आता हे जे रेंज आहे ना हे कॉटनमध्येच आहे, हे टू फिफ्टीची रेंज आहे.
ओके, अच्छा, कॉटनमध्येच पण थोडासा फरक आहे.
हां, हे कापड थोडा सुपिरियर येणार त्याच्यापेक्षा.
वाव, बघा
आणि ह्याच्यात काय हे पीस बघा, ह्याला आपण साईड हा पूर्ण प्रिंटेडच आहे त्याच्यात.
प्रिंट पूर्ण प्रिंटच आहे का?
आणि ह्याला काय साईड पॉकेट पण आहे.
साईडला पॉकेट आहे.
बाकी सगळे जे आधी दाखवले त्यांना फ्रंट पॉकेटच होता, साईड पॉकेट नव्हता.
अच्छा, म्हणजे साईडला वरती असतो तो.
हां हां आता ह्याच्यात काय थोडा
हा टू फिफ्टी का? ओके ओके, तर हा बघू शकता तुम्ही टू फिफ्टीला
हां हा सगळे टू फिफ्टीवाले आहेत. ह्याच्यात तुम्हाला कशी पाहिजे तशी लाईट डार्क सगळे कलर आहेत. ह्याच्यात तुम्हाला कशी व्हरायटी पाहिजे तशी व्हरायटी भेटणार.
बघा,
जसं तुम्हाला
टू फिफ्टी.
हे बघा, हे पुढे पाठी गळा पाहिजे तुम्हाला तर ह्याच्यात पुढे पाठी गळा भेटणार.
ओके, हा मला दाखवायचा होता की बघा तुम्ही तुम्हाला बटनचं टेन्शन, चेनचं टेन्शन नाही पाहिजे तर तुम्ही दोघंही बाजूला घालू शकतात. हा ही पण आणि ही पण सुंदर. हा किती म्हणजे फोर एक्सेल थ्री एक्सेल कसं आहे?
हा फ्री साईज आहे.
फ्री साईज आहे.
हा तुम्ही फ्री साईज यूज करू शकता.
आणि कितीपर्यंत?
हा टू फिफ्टीचीच रेंजमध्ये आहे. जसं तुमच्या ह्या स्क्वेअर गडा आहे तसंच हा राऊंड गडा पण आहे त्याच्यातच.
टू फिफ्टी. अच्छा,
कोणाला राऊंड गडा आवडतो, कोणाला स्क्वेअर गडा आवडतो.
वाव.
हा फ्री साईजमध्ये नाही, मेगा स्लीव्ज असते ह्याची.
आणि स्लीवलेस आहे वाटतं ना?
जेवढी स्लीव्ज आहे ना, शॉर्ट स्लीव्ज असतात त्याची आणि पुढे पाठी ओपन गडा आहे.
हां हां ओके. तर बघा हा गोलमध्ये आहे आणि तो आपला थोडा स्क्वेअर टाईप होता. हा पण मस्त फ्री साईज मध्ये आहे ना?
हां, साईज फुल येणार.
हा कितीला बोलले?
हा टू फिफ्टीची रेंज सगळं दाखवतो मी तुम्हाला जे पण आहेत.
टू फिफ्टी आता जे पाहिलेत.
हां या हे बंदेज बाटिक बांधणी, टाय अँड डाय बांधणी,
ओके, बांधणी बाटिक सारखं. वा, ज्यांना अशी प्रिंट समजा नाही पाहिजे असेल तर तुम्ही असं मल्टी कलर रंगीला टाईप मस्त घेऊ शकतात.
प्रिंटेड नाही पाहिजे तर बांधणी भेटणार. हां
बघा
हां ह्याच्यात ह्याच्यात पण वेगळी वेगळी व्हरायटी येणार. सिंगल कलर, दोन कलर, तीन कलर, फ्री साईज येणार.
हा थोडा कमी साईजचा आहे.
ह्याची चेस्ट फॉर्टी फोरची चेस्ट येणार ह्याच्यात.
ओके, याला फक्त चुन्या नाहीये.
चुन्या नाही आहे त्याला. कोणाला भरपूर कस्टमर असे असतात त्यांना चुन्याचं नाही आवडत असं.
ओके,
आता यंग कस्टमर आवडत त्यांना चुने नाही आवडत त्यांना लवकर.
हा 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 कितीला तरी?
हा सेम टू फिफ्टीची रेंजमध्येच आहे.
टू फिफ्टी.
हां, टू फिफ्टीमध्ये माझ्याकडे का इथून माझी हॉट से हॉट फेवरेट जे आपण बो सांगू शकतो ते रेंज आहे इथून इथपर्यंत.
बघा टू फिफ्टीलाच आहे. हा हा हा
आणि पूर्ण हे जे माल विकायला पण चाल घेऊन जातात तर मॅक्सिमम ह्या रेंजमध्ये घेऊन जातात, तर टिकायला पण चांगलं आहे, स्वस्त आणि मस्तवाली आयटम आहेत आणि प्युअर कॉटन आहेत.
ह्या रेंजच्या जास्त जातात आणि प्युअर कॉटन आहे.
साईडला पॉकेट पण मी कॉटनचा देतो आहे चांगल्या क्वालिटीचा, मग तो हिशोबाने. आता हे जे आहेत ना, हे थोडी साईज एक मोठी आहे, एक्सेल साईज आहे.
ओके, आणि हे कॉटनच आहे का?
ह्याची चेस्ट येणार प्युअर कॉटन आहे, एक्सेल साईज आहे.
अच्छा,
ह्याला पुढे पाठी चुन्या असतात आणि जे थोडे जाडबाई असतात त्यांना आरामात बसतात. जे डबल एक्सेल पण नाही आणि एक्स चुन्यांमुळे.
चुन्यांमुळे होऊन जातं.
आणि चेस्ट पण काय फॉर्टी सिक्सची चेस्ट असते आणि पाठीमागे पण चुन्या आणि घेरा पण मोठा आहे थोडा.
हां हां, तर बघा पाठीमागे पण आहे आणि पुढच्या साईडला पण आहे. लाईट कलर मध्ये पण तुम्हाला छान छान भेटतील.
ह्याच्यात लाईट डार्क, हा पूर्ण प्युअर कॉटन जयपुरी व्हरायटी आहे, त्याला पण साईड पॉकेट आहे.
ओके, जयपुरी डिझाईन.
आणि हां, हे सगळे जयपुरी डिझाईनमध्ये आहेत. ह्याच्यात पण तुम्हाला ॲट अ टाईम
हे बघा हा पण आहे सुंदर कलर.
हां ह्याच्यात डार्क लाईट कसं पाहिजे तसं कलर भेटणार तुम्हाला. हे बघा,
वाव, हे टू फिफ्टीच्या रेंज
नाही हे सगळे थोडी रेंज प्लस होणार.
जास्त आहे.
हां, जयपुरी कापड आहे.
कितीला?
हा सगळे तीनशे पन्नास रुपयाची रेंज चालू होते,
ओके, तर आता आपण हे जे पाहिलेत हे तीनशे पन्नास.
तीनशे पन्नासवाले.
ओके,
आणि
हा एक ओपन करून बघू. हा तीनशे पन्नास ना?
हां
हा टू बटनवाला आहे आणि साईड पॉकेट आहे का?
हां साईड पॉकेट सगळ्यांना येणार.
हम्म.
टू फिफ्टीच्या वरती जेवढे पण पीस आहेत त्यांना सगळ्यांना साईड पॉकेट येणार.
बघा तुम्ही फक्त आपण दुसऱ्या मार्केटला गेलो तर आपल्याला पाचशे सहाशे आठशे हजार पर्यंत गाऊन भेटतात. इथं आल्यावर तुम्हाला फक्त दीडशे पासून ते पुढे किती बोललेत तुम्ही, साडेसहाशे पर्यंतच भेटणारे एवढे जे गाऊन दिसत आहेत तुम्हाला ते भेटणारे तुम्हाला divya Prints Dadar हिंदमाताला.
साडेसहाशेपर्यंतची रेंज आहे. हे बघा, हे सगळे व्हाईटमध्ये जनरली सगळे भरपूर कस्टमर असे असतात त्यांना लाईट कलरमध्ये प्रेफर असतात की बाई
वाव, आतापर्यंत आपण बघा सगळे डार्क डार्क कलर पाहिलेत आणि हा स्पेशल आपण आता लाईट कलर मध्ये बघतोय.
हा थोडी प्रीमियम क्वालिटी, कापड चांगला, फ्री साईज आणि थ्री फिफ्टीची रेंजमध्ये.
ओके, थ्री फिफ्टी मध्ये हे जे सगळे आहेत व्हाईट किंवा लाईट कलर मध्ये
हां हां हे लाईट कलर आणि डार्क कलर जे पण आहेत ते सगळे थ्री फिफ्टीची रेंजमध्ये एकदम फ्रेश कलरमध्ये.
बघा एकदम फ्रेश कलर. काहींना डार्क अजिबात आवडत नसतो, तो फ्रेश एकदम व्हाईट मध्ये.
व्हाईट आहे, लाईट कलर आहे, थोडे असं सॉफ्ट कलर जे सगळं सांगतात की आम्हाला सॉफ्ट कलर आहे.
पण हे कसे म्हणजे मिक्स आहेत का कॉटन?
नाही, प्युअर कॉटनच दाखवतो मी तुम्हाला.
प्युअर कॉटनच आहे. ओके,
जेव्हा मी मिक्स दाखवणार तर मग तुम्हाला मिक्सची रेंज दाखवतो पूर्ण वेगळी.
बघा तुम्हाला असे मोठ्या प्रिंटमध्ये पाहिजे असतील तर मोठ्या प्रिंटमध्ये पण आहे आणि लाईट कलरमध्ये बघा असे पण कलर आहे सुंदर सुंदर बघा. असं नाही की लाईट कलरमध्ये व्हाईटच पाहिजे तर असे पण भेटतील.
आणि हे सगळे पीसला काय ना साईडला ओव्हरलॉक पण केलेलं आहे, आता डबल शिलाईची पण गरज नाही तुम्हाला.
अच्छा,
हे हे जे रेंज आहे ना ह्याच्यात आहे.
ओके,
अजून मी आगे पुढे दाखवतो ज्यांना पण हे सगळे रेंजमध्ये काय साईडला ओव्हरलॉक केलेलं आहे, तुम्हाला काय डबल शिलाईची पण गरज नाही, बिंदास तुम्ही वापरू शकता, फाटायचं नाही.
डायरेक्ट म्हणजे फाटायचं उसवायचं काहीच प्रश्नच येत नाही.
असं पण कॉटन आता लवकर उसवत नाही, पण तरी आम्ही काय डबलचे ओव्हरलॉक करून देतात कस्टमरच्या सेफ्टीसाठी.
हा हा हा,
ते नाहीतर बोलतात आम्हाला अजून एक शिलाई, तर मग ते पण मारायची गरज नाही, ओव्हरलॉक केलेलं आहे पूर्ण.
ते काही गरजच नाही. ओके,
हे आता सगळ्यांची आवडीची आणि जनरली डार्क कलर आणि सगळं फेमस व्हेरायटी गाऊनची, बाटिकचे गाऊन.
बाटिकमध्ये.
हां, ह्याच्यात तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार आहे बाटिकमध्ये पण.
ओके, गळे पण मस्त बघा, नवीन नवीन आहे, सगळ्यांचे नवीन आहे बघा, मस्त सुंदर
गडेची व्हेरायटी पण भेटणार, कलर पण आहेत प्रत्येक ह्याच्यात आहे ना, प्रत्येक पॅटर्नमध्ये सिंगल कलर, मल्टी कलर कशी पाहिजे तशी. हे बघा, हे
मस्त डार्क कलर बाटिकमध्ये. तुम्ही इथं आल्यावरती अक्षरशः भावून काय म्हणतात ना, आपण घेऊन जाणार की कोणता घ्यायचा आणि कोणता नाही. बघा सुंदर, आपण कॉटनचेच बघतोय अजून तरी, सुंदर असं कलर आणि ते पण डार्क मध्येच भेटणार आहे.
हे बघा, हे पण बाटिकमध्ये पण टाय अँड आहे,
एक हे बघा हा पण दाखवते, हा स्पेशल बाटिक मध्ये.
सिंगल कलर, मल्टी कलर, सगळेच व्हेरायटीची रेंज आहे.
हे सगळे डार्क कलरचे कॉटन, हे पण प्रीमियम क्वालिटी कॉटन आहेत सगळे हेवी रेंजमध्ये.
ओके. आणि सगळ्यांच्या प्रिंट अलग अलग आहे म्हणून तुम्हाला चॉईसला भरपूर आहे.
हे पूर्ण डिजिटल प्रिंटसारखं गॅरंटेड कलर येतात, याचा कलर पण नाही जात, काही नाही होणार.
ओके, हा दाखवा बरं.
हां,
हा मस्त वाटतं, हा वेगळाच आहे अजून. बघा, हा
सगळ्यांना generally gown light colour prefer करणारे कमी असतात, जास्त डार्क कलर प्रिफर करतात. आणि डार्कमध्ये पण कसं आहे, मॅक्सिमम जे लेडी असतात ते काम हे करतात डार्क आहे.
कामामध्ये डार्कच पाहिजे, ज्यांना काम नाही आहे त्यांना व्हाईट ठीक आहे.
हां हां, मतलब यू काम करताना डार्क यूज करताय, मग परत बेडरूम वेअरसारखी लाईट कलर पण यूज करतायत, जसं पण आहे ते.
तर बघा सुंदर सुंदर सगळ्यांचे प्रिंट अलग अलग आहे.
बट
तुम्हाला जवळून दाखवते, म्हणजे आल्यावरती तसं तुम्ही व्हिडिओ मधून दाखवू शकता. स्क्रीनशॉट काढा.
ह्याला फ्लावर प्रिंट पण येणार, जॉमेट्रिकल प्रिंट येणार तुम्हाला, जशी पाहिजे तशी प्रिंट भेटणार त्याच्यात.
ओके,
अजरक प्रिंट आहे त्याच्यात.
याच्यातच आहे ना सगळी?
हां, अजरक प्रिंट पण आहेत.
अच्छा, ही अजरक.
हां,
तसं आपल्याला सगळे एक एक ओपन करून नाही दाखवता येणार, तर ही अजरक प्रिंट मध्ये आहे. इथं आल्यावरती कलर भेटतील, बाकी तर आहेतच अलग अलग.
हेच कापडमध्ये हे बघा, हे एक व्हरायटी आहे कफ्तान म्हणून,
कोणती?
कफ्तान गाऊन.
कप्तान गाऊन. ओके.
हे असं मध्ये टाय करायला हे.
हम्म. त्यानंतर बघा, हा कप्तान मध्ये गाऊन आहे. तुम्हाला जसं फिट किंवा ढिलं करायचं असेल तुम्ही ओढून करू शकता, मस्तपैकी छान. तर आता आपण हा जो याच्यात पाहिलेला आहे गाऊन, तर हे यातले कलर आहे,
हां, हे सगळे त्याच्यातले कलर आणि प्रिंट आणि पॅटर्न आहेत सगळे.
म्हणजे त्यात मिक्स आहे का?
नाही, हंड्रेड पर्सेंट कॉटन, pure cotton.
हे पण कॉटनच आहे. तर बघा, आपण आता हे तुम्हाला दाखवलंय ना, यात तुम्हाला कलर एवढे दाखवले आपण, अजून तुम्हाला भेटून जातील आल्यावरती. स्क्रीनशॉट काढून घ्या.
हे बघा, हे आले आता बिझी लिझीचे गाऊन. हे काय पावसाळ्यात किंवा हां, हे पावसाळ्यात जनरली जास्त प्रिफरेबल आहेत, लवकर सुकत आहेत आणि थंडीमध्ये पण काय जास्त गरम पण नाही होत.
आपल्याला हे बघा नवीन नाव बिझी लिझी. ओके
आणि हे कापड असं आहे की सॉफ्ट आहे आणि थंड कापड आहे.
ओके. हा, आता पावसाळ्याचाच सीझन आहेच, पावसाळ्यात तर प्रॉब्लेमच असतात कपड्यांचे, तर त्यावेळेला पण.
हां
आणि ज्यांना नाही आवडत कॉटनचे, काही जणांची आवड वेगळी असते, तर त्या ठिकाणी तुम्हाला मिक्समध्ये हे कसे?
हां, मिक्स आहे हे पण. हे टू फिफ्टीची रेंजपासून स्टार्ट होत आहेत.
अच्छा, हे टू फिफ्टीची आहे.
हां, हे सगळे आहेत ते टू फिफ्टीवाले आहेत,
ओके. आणि कसं आहे म्हणजे साईज?
फ्री साईज आहेत ह्याच्यात सगळे.
Free size.
हां, हे सगळं आता मी फ्री साईज दाखवतो तुम्हाला. ह्याच्यानंतर प्लस साईजमध्ये माझ्याकडे जे पण व्हरायटी आहे तो दाखवून देणार, आणि मग जे हेवी रेंज आहे तो मग आपण त्याच्यानंतर बघूया.
अच्छा, ओके,
तर मग सगळी रेंज तुम्हाला कस्टमरला पण असं हे भेटेल की
चालेल चालेल. तर हे मिक्समध्ये आहे अडीचशे पासून,
हां, अडीचशेपासून आहेत. हे बघा, हे बिझिलिझीचे रेंज आहेत, ह्याच्यात कलर आहेत.
त्यात कलर.
ह्याला पण काय पूर्ण ओव्हरलॉक्स आणि सगळं साईड ओव्हरलॉक केलेला, डबल शिलाईची गरज नाही आणि बेस्ट कापड आहे, गरम नाही होत, जनरली आणि बिजलीची कापड जनरली जे रेग्युलर घालत असेल त्यांना आयडिया आहे की काय असतं, कसं असतं.
ओके,
एकदम सॉफ्ट कापड असतं, गरम नाही होत, गोड्या नाही होत, काय नाही, ब्रश नाही मारायचं असतं त्यांना.
आणि लगेच सुकतात. अच्छा, आणि लगेच सुकून पण जातात.
हां,
बघा तुम्हाला फक्त अडीचशे रुपयामध्ये बघा काय येईल अडीचशे रुपयामध्ये. सुंदर असा गाऊन.
हे बघा, हे नवीन व्हेरायटी आता भरपूर चाललेली व्हेरायटी आताची अल्पाईन कापड.
हा थोडासा जाडमध्ये असतो थोडा.
हां, हे थोडा जाड कापड आहे, हा अल्पाईन कापड आहे, रेऑन आणि बिजलीच्या मिक्सचरसारखा आहे.
हो हो.
ह्याचे सगळे पॅटर्न बघा, हे गरम बिलकुल नाही होत, कसं एकदम रफ अँड टफ यूज करा. उन्हाळ्यात घाला, ऑल सीझन वेअर आहे हा,
आणि हा लवकर फाटत पण नाही.
लवकर फाटत पण नाही आहे. ऑल सीझन वेअर आहे. त्याच्यात पण डार्क कलर, लाईट कलर तुम्हाला कशी व्हरायटी पाहिजे ना तशी रेंज आहे माझ्याकडे.
वाव, मस्त मस्त कलर आहे बघा. जसे तुम्ही साड्या घेतात, ड्रेस घेतात, तर तुम्हाला गाऊन मध्ये पण कलरच कलर भेटणार आहे बघा.
हे जे
एकदम स्मूथ सगळे कापड अलग अलग आहे. तुम्ही जे पण बघ, हे अल्फाईनची बघतोय ना आपण,
हां, हे अल्फाईनचे गाऊन आहेत,
अल्फाईन मध्ये.
हे चारशे रुपयाची रेंजमध्ये येणार.
अच्छा,
हे थोडं प्रीमियम रेंजचे झालं हे. हे बघा, हे कुठलेही घ्या, अल्पाईन कुठलेही, अल्पाईन सगळं चारशे रुपयाची रेंजमध्ये येणार.
ही का हे चारशे. अच्छा, हे अल्फाईन चारशे. ओके. आणि थोडंसं आपल्या इतर कापडापेक्षा थोडं जाड आहे.
हां, अल्पाईन असा ह्यावेळी एकदम फेमस आणि एकदम फ्लेक्सिबल कापड आहे. आणि जनरली काय एकदा यूज केला ना कपडा तर कस्टमर परत हेच कापड मागत येतात, कारण की जनरली लेडीजला काय ट्रान्स स्किन नको दिसायला काय नाही, तर एकदम बेस्ट कापड आहे हा.
हा हा, एकदम छान आहे. ओके.
आणि ह्याच्यानंतर अल्पाईनच्या नंतर आपण बघूया बाटिकमध्येच माझ्याकडे एक हेवी रेंज पण आहे.
अच्छा, आपण आधी कमी रेंजमध्ये पाहिलं.
हां, जे आपण तीन हे जे आपण आधी बाटिक पाहिली तर तीनशे वीसची रेंज आहे, हे साडेतीनशेची रेंज आहे. बट ह्याचं कापड वगैरे सगळं वेगळं असतं, ह्याची डिझाईन, कापड, कलर कॉम्बिनेशन.
हो हो हो. क्वालिटी पण फार मस्त आहे याची.
हां
ज्यांना आता समजा बिझनेस करायचा असेल तर बघा तुम्हाला कमी रेंजचं पण भेटून जाईल. असं नाही की तुम्हाला तीनशे, चारशे, पाचशे किंवा आठशे पर्यंत भेटतील. तर त्यांना कमीत कमी प्राइसमध्ये बिझनेस पण करायचा असेल तरी घेऊन जाऊ शकतात. तर ऑनलाईन पण आहे ना?
हां, ऑनलाईन पण आहेत, मी ते कॉल करू शकतात मला फोनवर.
आणि किती खरेदी केली पाहिजे?
कमीत कमी बारा पीस त्यांना होलसेलमध्ये पाहिजे तर बारा पीस आणि सिंगल पीस पण आम्ही डिलिव्हर करतायत.
बारा पीस.
त्यांच्या जे पण कुरिअर चार्जेस असेल ते त्यांना पे करावं लागेल.
ओके, तो चार्ज त्यांचा राहील.
आणि हां, तुम्हाला
ओके, म्हणजे तुम्ही कमीत कमी बारा घेतले पाहिजे ऑनलाईन, एक डझन तरी घेतले पाहिजे.
हां होलसेल पाहिजे तर तुम्हाला कमीत कमी एक व्हरायटीमध्ये बारा पीस घ्यावे लागेल. आणि तुम्हाला सिंगल पीस पाहिजे तर आम्ही सिंगल पीस पण इथून कुरिअर करतायत. त्यांच्या कुठल्या कुरिअर असेल किंवा कसंही we fast पाहिजे तर त्यांना we fast पण करू शकतायत कुरिअरमध्ये, कसं पण पाहिजे तसं.
त्यांचे बघा इथं सगळं जे ऑनलाईन मागवतात बघा, तर त्यांचे बॉक्स रेडी आहे. कोणत्या कोणत्या भागातले आहेत सगळे?
एक गोवाला पार्सल चालला आहे, एक रत्नागिरीला चालला आहे. हे आता हे पॅक करायचं बाकी आहे इथे पुढे.
ओके, हे ब इकडे बघा, तर हा हा पण एक काढलेला आहे, हे पण पार्सल आता जाणार आहे पॅक.
हे पण पार्सल जाणार आहे. आता आत्ताच काढून गेलं, आता पॅक करून हे डिलिव्हर होणार. तर मोठी साईजचे free size, double X L size.
ओके, बघा मस्त आहे. ज्यांना मोठ्या साईज मध्ये पाहिजे असेल, एकदम फ्री राहायचं असेल, फिटिंग नाही पाहिजे, काही जणांना फिटिंग आवडत असतं, तर बघा हा पण आहे. हा किती रेंज मध्ये?
हा साडेतीनशेची रेंजमध्ये double X L size, full size.
wow, हा पण साडेतीनशेलाच एवढ्या असून सुद्धा.
हां, डबल एक्सेल साईज साडेतीनशेवाले पण आहेत. ह्याच्यात हा बघा, हा जयपुरी.
एक कलर.
हां, ह्याच्यात हे डार्क कलर मस्त येणार, कलरची गॅरंटी असते ह्याच्यात.
अच्छा,
चांगले हे आहेत. आणि हे आहेत जयपुरी कापडमध्ये,
ओके. हे थोडे स्मूथ आहे का?
सेम कापड येणार, थोडा हे थिक असतो, हा थोडा हा जयपूरचा कापड आहे, हा आहे आफ्टर ऑल कॉटनच आहेत सगळं.
ओके ओके. आणि हे मिक्स आहे ना?
नाही, pure cotton, hundred percent cotton, hundred percent cotton, सगळं कॉटनच आहे.
pure कॉटनच आहे. आणि हा आपण पाहिला हा सगळे कॉटन, म्हणजे तुम्हाला इथं जास्तीत जास्त कॉटनचेच गाऊन जास्त भेटतील.
हां, हे बघा, हे जयपुरी,
सगळे मिक्स तर आहेच. सुंदर एकदम. साडेतीनशेला काही नाही.
हे चारशे रुपयाचं आहे जयपुरी कापड. हा साडेतीनशेवाले वेगळे, हा चारशेवाले वेगळे, जसं पाहिजे तशी रेंज आहे. त्याच्यापेक्षा मग चारशे रुपये बा जयपुरी कॉटन.
हा कितीला बोलले?
आणि कोणाला पाहिजे की आता सगळ्यांना बाटिकसारखं आहे की डबल एक्सेलमध्ये बाटिक, तर माझ्याकडे तर बाटिकमध्ये पण डबल एक्सेल पीस आहेत.
अच्छा,
हे पाचशेवाले आहेत.
हां हां, ओके. पाचशे मध्ये बघा. आणि यात तुम्हाला कलर भेटतीलच.
कलर, व्हरायटी, रेंज सगळं भेटतं.
बघा एवढे कलर आहे. तुम्ही यातले घेणार जयपुरीमध्ये तर त्यात पण तुम्हाला बघा हे एवढे कलर भेटून जातील. आणि आधीचे आपण तर पाहिलेलेच आहे. यात पण तुम्हाला सुंदर कलर भेट.
आणि जसे आपण कफ्तान बघितले रेग्युलरमध्ये, तसं माझ्याकडे बाटिकमध्ये पण डबल एक्सेलचे कफ्तान आहेत.
हां, ओके, त्यात पण आहे डबल एक्सेल मध्ये.
हां, डबल एक्सेलमध्ये पण माझ्याकडे कफ्तान आहेत. आता
हा दिसतो तुम्हाला असा एकदम स्क्वेअर टाईप लांब रेक्टँगल मध्ये, पण तुम्हाला जेव्हा जशी फिटिंग पाहिजे असेल कमी जास्त करू शकतात.
कस्टमरची डिमांड आहे की भाई आम्हाला, आम्ही मोठ्या जाड आहे तर काय झालं, आम्हाला पण कफ्तान पाहिजे, त्यांच्यासाठी पण बनवून घेतलं आहेत कफ्तान.
आम्हाला पण पाहिजे. ओके, तर बघा किती लेंथ आहे, एवढी लेंथ आहे कमीत कमी बघा ही एवढी आहे.
फिफ्टी सिक्स ते फिफ्टी सेवनची चेस्ट असते त्याची.
हां हां हां, असं केलं झाला तुमच्या साईजचा जेवढा पाहिजे तेवढा. हा कितीला?
आणि हे पाचशे रुपयाचं कफ्तान आहे.
पाचशे रुपये.
आणि हे सगळं काय आपण स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा,
माझ्याकडे कारीगर आहेत, आम्ही सगळं बनवून घेत आहेत, पण सिंगल पीस नाही बनवतात आम्ही, क्वांटिटी असते तर आम्ही काय माझा होलसेलच्या त्या हिशोबाने क्वांटिटी बनवून घेतात. हे बघा, हे सगळं माल पण आता आलेला आहे.
ओ एका सगळे एका कलरमध्ये किंवा एका याच्यामध्ये मस्त.
हां, हे सगळं माल बनवून आलेला आहे तिथे,
तर तुम्हाला असं काही नाही आहे की पाच हजाराचं घ्या, दहा हजाराचं घ्या, तुम्हाला सिंगल पण ऑनलाईन दिला जाईल. कमीत कमी तुम्ही जर मागवायचे असेल तर बारा कलर किंवा बारा पीस तरी मागवू शकतात. इथं आल्यावरती तर किती हजाराचं घेऊ शकता,
तुम्ही किती घेऊ शकता. होलसेलमध्ये पाहिजे तर कमीत कमी बारा पीस घ्या, नाहीतर सिंगल पीस पण तुम्हाला आम्ही ऑर्डरवर आम्ही पाठवू शकतो तुम्हाला इथनं.
बारा पीस.
आता हे बघा, हा आपण थोडी प्रीमियम रेंजमध्ये आलो.
ओके, थोडीशी रेंज वाढली.
हा हां, हे सगळे पाचशेची रेंजमध्ये आहेत, पाचशे, साडेपाचशे, सहाशेपर्यंतची रेंज जाणार हे सगळं.
अच्छा, हां हां
हे सगळे काय प्युअर, हे सगळे शोरूम स्टाईलचे कापड आहे.
हां हां, क्वालिटी वेगळं आहे.
कापड आपलंच आहे, क्वालिटी सगळं फिनिशिंग, सा satin piping all over पूर्ण वर्क येणार. कसं ह्याच्यात सगळं पॅटर्न वेगळी वेगळी येणार, गळ्यात पूर्ण साईड ओव्हरलॉक येणार, कापड हे बघा पूर्ण ओव्हरलॉकवाला फिनिशिंगवाला पीस येणार, जे जनरली मोठे मोठे शोरूममध्ये.
ओके, कापड अलग आहे, त्याचं वर्क पण अलग आहे.
आणि हेच जे आम्ही सप्लाय करतायत ना, हे सगळं व्हेरायटी माझ्याकडून घेऊन जाऊन ते स्टोअरवाले अप्रॉक्सिमेटली आठशे ते नऊशेपर्यंत विकतात.
हा हा बापरे. तर बघा किती स्वस्त आहे इथं या divya प्रिंट दादर मध्ये.
माझं जे होलसेलच्या हिशोबाने आम्ही हे रेंज दिलं.
ओके, तर हे पूर्ण व्हाईट मध्ये पण आहे बघा, डार्क मध्ये.
आणि हे कॉटनची रेंज आहेत सगळं, हे व्हाईटमध्ये आहेत. हे बघा, हे सगळे डार्क कलरचे कॉटनच आहेत सगळं. हे सगळे कॉटनची रेंज आहेत पूर्ण.
वाव, किती मस्त आहे,
हे बघा सगळे वर्क, गळाला वर्क केलेले आहेत.
सुंदर.
हे पाचशे सहाशे
एम्ब्रॉयडरी वर्क. आणि किती एक्सेल, डबल एक्सेल, हे पण फ्री साईज.
हे फ्री साईज आहेत सगळे ह्याच्यात. हां, ह्याच्यात तुम्हाला डबल एक्सेलमध्ये पण माल भेटणार, पण डबल एक्सेलची प्रिंट्स वगैरे थोडी वेगळी असतात.
ओके,
आता हे बघा, हे पण सगळे हे ए लाईन आहेत, हे चुनीवाले आहेत, कापड सेम आहे सगळं, पण कोणाला चुनी.
सगळ्यांच्या डिझाईन पण अलग आहे, सुंदर. बघा किती मस्त वर्क केलेलं आहे. हे वर्क वेगळं आहे आणि ज्यांना नाही वर्क पाहिजे असेल कमी वर्कचे ते पण आहे बघा.
हे बघा, हे सगळे प्रिंट आहेत त्याच्यात.
मस्त. हे कॉटन मिक्स आहे का?
नाही, प्युअर कॉटन दाखवतो.
प्युअर कॉटनच आहे.
हां,
मस्त. बघा आता आल्यावरती तुम्हाला एक नाही दोन नाही तर हजारो कलर पाहायला भेटतील.
हे बघा, हा आता सगळं प्रिन्सेस कट सारखा जे आता कुर्ती चालली आहे तसा हा प्रिन्सेस कटमध्ये गाऊन बनवलेले आहेत.
वाव, खूप गाऊन आहे,
हे फ्रॉक स्टाईलमध्ये आहेत, आपण रेग्युलर आहेत आणि पाठीमागे टाय करू शकतायत.
खूपच सुंदर. हा, त्यांना फिटिंग मध्ये पाहिजे.
कॅप स्लीव्ज आहेत त्याला. आणि
मस्त. बघा तुम्हाला ड्रेस तो ड्रेस पण वाटेल आणि nighty ते nighty पण वाटेल.
ह्याच्यात पण हां वन पीस सारखं पण यूज करू शकतात तुम्हाला कधी असं.
बघा one piece type gown nighty आहे.
हे अल्पाईन कापड आहेत, हे पण अल्पाईन कापड आहेत. ह्याला वर्क केलेलं आहे, चुनी प्लेटवाला आहेत पुढे.
इथं चुनी आहेत.
हां, हे बघा सगळे कलर आहेत, डिझाईन आहेत. हे बघा, हे असे काय फॅन्सी पाहिजे असेल
हा तर एकदमच वेगळा मस्त रंगीला
रंगीला, थोडे लॉंग स्लीव्ज,
स्ट्रेचेबल वाटतोय होय,
नाही स्ट्रेचेबल नाही आहे पूर्ण हा.
खूपच नरम आहे पण.
हां, रेऑनवर आहे हा पूर्ण.
वा, बट हा जिथं कोणाला असं फिट वाटत असेल मस्तपैकी छान, तर स्ट्रेचेबलमुळे काही होणार नाही.
ह्याची बघा पुढची पॅटर्न, नेक लाईन पॅटर्न. हां,
इथं आहे फक्त लेस. मस्त.
कशी पॅटर्न पाहिजे तशी ह्याच्यात पण भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर पॅटर्न आहेत. हे बघा, हे परत कॉटनवर आपण आले, कॉटनवर आबला वर्क,
ओके, काय नाव सांगितलं?
आबला वर्क कॉटनवर हँडवर्क केलेलं आहे पूर्ण.
ओके, आणि पूर्ण प्लेन आहे, इथं चुन्या नाही आहे.
नाही, ह्याला चुन्या नाही आहे, सगळे ए लाईनमध्ये आहेत. ह्याच्यात पण एक्सेल, एल आणि डबल एक्सेल तीन साईज आहेत माझ्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
बघा किती व्हरायटी पाहिजे तुम्हाला, स्क्रीनशॉट काढत राहा. सुंदर, आणि एवढ्या दुकानात आल्यावरती तुम्हाला दाखवायला सोपं पडेल.
हे बघा, हा आता नवीन पॅटर्न दाखवतोय.
हा पण मस्त आहे
आता लेटेस्ट चाललेली आहे ते वन पीस सारखं जे आपण ड्रेस घालतायत तसं फ्रॉक स्टाईलमध्ये पूर्ण फ्रॉकच आहे.
त्या टाईपचा. ओ बापरे, म्हणजे अम्ब्रेला म्हणा किंवा फ्रॉक म्हणा,
अम्ब्रेला बोला की फ्रॉक बोला की ह्याचा घेरा बघा, साईज बघा, फुल
सुंदर. जसं आता आपण हा लॉंग ड्रेस घातलेला आहे त्याचाच हा प्रकार म्हटला तरी चालेल, पण ही nighty आहे.
त्याचाच हा प्रकार आहे. हे नाईटीमध्ये आहेत. हे
वाव, म्हणजे तुम्ही dress full dress one piece nighty म्हणून यूज करा. हा कसा कितीला
हे सगळे साडेसातशे सहाशे सगळे वेगळे वेगळे रेंज आहे. साडेसातशेची रेंजपर्यंत आहेत. हे बघा, असं हे पोस्टर आहे, असा दिसेल तुम्हाला.
असा दिसेल, म्हणजे nighty घातली असं वाटणार नाही.
नाही, हे बघा, हे पण एक व्हरायटी आहे त्याच्यातलंच. हे पण फुल साईज डबल एक्सेल साईजमध्ये आहेत.
हाच आहे का तो?
हां, सेम पीस दाखवतो तुम्हाला.
ओके,
याचा घेरा बेरा बघा, फुल घेरा, फुल पीस.
मस्त. घरी पण घाला किंवा तुम्ही बाहेर पटकन जायचं असेल तुम्हाला तर nighty चेंज करायची गरज नाही, हे पण तुम्ही घालू शकता.
हे बघा, काथा वर्कमध्ये वन पीस जसं हा बनवलेला आहे ना तसं हा काथा वर्कमध्ये बनवलेला आहे. हा स्लीवलेसमध्ये बनवलेला आहे.
ओके,
जनरली जे कस्टमर म्हणतात ना फुल गे हा अम्ब्रेला घेरा,
सेम तसाच आहे बघा. अम्ब्रेला, फुल अम्ब्रेलाच नाव आहे याचं तर. बघा अम्ब्रेला nighty,
घेरा बघा, साईज बघा, हे फ्री साईजमध्ये आहेत सगळे.
मस्त.
हे बघा, हे रेयॉनमध्ये परत तुम्हाला कसं पाहिजे तसं ए लाईनमध्ये रेयॉन लाईट कलर. हे प्रत्येक पीसच्या, हे जे मी तुम्हाला सिंगल सिंगल पीस दाखवतो सगळ्या काय सिंगल कलर सिंगल पीस असतात आणि प्रत्येक पीस बाराशे तेराशे रुपयाच्या सेलिंग रेट आहेत.
अच्छा, आणि इथं तुम्हाला स्वस्तात स्वस्त भेटणार, फक्त सहाशे.
सहाशे रुपयामध्ये पडणार तुम्हाला फ्लॅट.
तर आल्यावरती बघा हे तर भरपूर आहे. आपली व्हिडिओ पण मोठी होईल आणि आपल्याकडे गाऊन भरपूर पाहायला भेटतंय.
हे बघा, सगळ्यांना मोठी आता जनरली घरी यूज करायला सगळे मिडी म्हणतात, सा हाफ गाऊन पाहिजे मला, तर हे हाफ गाऊनमध्ये पण हां मिडी, नी लेंथच्या थोडा खाली असते मिडी गाऊन, नी लेंथच्या थोडा खाली.
ओके, मिनी मिडी मिडी बघा, ज्यांना जास्त लेंथ नाही पाहिजे असेल त्यांच्यासाठी
मिडीमध्ये पण व्हरायटी आहेत.
मिडीमध्ये
मग जे तुम्ही बघितलं कॉटनमध्ये तसेच हे बघा डबल एक्सेल साईज फुल घेरावाल्या साईजमध्ये तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी भेटणार.
फुल घेरवाले
जसे अल्पाईनमध्ये आहेत, जसे हे आहे
आल्यावरती बघा सगळे डार्क कलर मध्ये.
डार्क कलर आहेत, लाईट कलर आहेत. हे बघा जयपुरीमध्ये पण तुम्हाला जे हेवी रेंजमध्ये पाहिजे ना, जे बोलतात ना पूर्ण ओव्हरलॉक शिलाई, डबल शिलाई,
हम्म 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 मस्त.
हे बघा हे हँडवर्कमध्ये
जयपुरीमध्ये बघा काय पाहिजे तुम्हाला, सगळ्या प्रकारचे nighty तुम्हाला ड्रेस टाईप, मिडी टाईप, जास्त लेंथ सगळ्या प्रकारचे भेटून जाते,
जय, हे बघा हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
एकदम न्यू.
अजून एक व्हरायटी ह्याच्यात तुम्हाला क्रशमध्ये दाखवतोय.
ओके,
बिझिलिझी क्रश, एकदम सॉफ्ट आणि हां, हे कापडचा फील बघा.
क्रशमध्ये एकदम नरम आहे म्हणून त्याचं नाव क्रश.
नाही, हे जे इफेक्ट आहे जे त्याच्यावरती ते बिझिलिझी कापडच आहे.
त्याच्यामुळे ओके ओके कापड, कापडाचं नाव.
हां हां, कापड बिझिलिझी कापड आहे.
ओके, हे तुम्हाला दिसणार नाही पण आल्यावरती तुम्ही हात लावणार तर तुम्हाला कळेल, त्यामुळे त्याचं नाव आहे. सुंदर.
हे सगळे पाचशे, सहाशे, साडेसहाशेपर्यंतची रेंज आहेत.
ओके
आणि फ्रॉकवाली जे रेंज आहे ते साडेसातशेपर्यंतची रेंज आहे. वन पीस मिडी
ओके, म्हणजे तुमची आठशेच्या वरती जास्त नाहीच आहे,
नाही, आठशेच्या वरती माझ्याकडे गाऊनची पॅटर्न किंवा वन पीसची पॅटर्न नाही आहे.
काहीच नाही आहे. तर बघा फक्त आठशे पर्यंत, दीडशे रुपयापासून ना,
दीडशे रुपयापासून साडेसातशेपर्यंतची रेंज आहेत माझ्याकडे.
साडेसातशे.
हां, कुर्ती ड्रेस वगैरे सगळं वेगळी रेंज आहेत, पण जे गाऊनची रेंज आहे ते माझ्याकडे मॅक्सिमम साडेसातशेपर्यंतची रेंज आहेत सगळं.
अच्छा, साडेसात, साडेसहाशे, सातशे, सातशे, साडेसातशेच्या.
हां, हे एवढी सगळी व्हरायटी आहेत. तुमचे व्हिडिओ बघून येणारे कस्टमरला सगळं एकच रिक्वेस्ट आहे की जे पण येत आहेत ते जे पण पीसच्या स्क्रीनशॉट काढून येत आहेत ना, ते येऊन माझ्याबरोबर कन्फर्म करून घ्या किंवा माझा फोन नंबर की जे पण हां तो पीस, कारण की माझा होलसेलचं काम आहे.
ओके, आहे की नाही
आज तुमचा व्हिडिओ आज मी रिलीज झाला आहे आणि ते कधी बघतायत किंवा आता असं असतं की माझ्याकडे आता होलसेलचे दोन कस्टमर आले तर हा सगळं हो पण संपू शकतात.
टाकला तर तो कधी बघणार त्याच्यावरती आहे, चालला जाईल. ओके,
आणि पण ह्याच्यामध्ये काही ना काही रिपीट किंवा दुसरं नवीन तरी काहीतरी डिझाईन काहीतरी येत राहत आहेत. प्रत्येक आठवडे नवीन स्टॉक रिफिल होतोय आणि नवीन स्टॉक जातोय.
हो हो, ते तर आहे, ते तर आहे.
तो हिशोबाने फक्त कन्फर्म करून घ्या फोनवर किंवा व्हॉट्सॲपवर, सगळं रिप्लाय करला जातील त्यांना. दुकानाचा नंबर पण देतोय, माझा स्वतःचा पर्सनल नंबर पण देतोय.
चालेल चालेल
कधी असेल तर मी व्हॉट्सॲपवर रिप्लाय करू शकतो मी त्यांना.
चालेल चालेल चालेल. तर सांगितलंय सरांनी की तुम्ही जोही स्क्रीनशॉट काढणार किंवा जोही तुम्हाला आवडेल ह्या शॉपमधलं आपण व्हिडिओमधलं, तर त्यावेळेला शॉपला आहे की नाही हे तुम्ही आधी फोनवरती किंवा व्हॉट्सअपवरती विचारून घ्या. म्हणजे तुम्ही कुठून पण येत असणार तर तुम्हाला आल्यावरती भेटेल, नसेल तर तुम्हाला ते नेक्स्ट टाइम सांगतील की येईल तेव्हा किंवा नवीन पॅटर्न आलेली आहे.
या.
तर अशा सुंदर सुंदर nighty जर तुम्हाला पाहिजे असतील तर divya प्रिंट दादरमध्ये हिंदमाता सिग्नल जवळ शॉप आहे. सुंदर आहे, इतकं जर दाखवलं तर भरपूर मोठा व्लॉग होऊन जाईल आपल्याला. तर आपण तरी पण खूप तुम्हाला दाखवलेलं आहे. जे आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर इथं या, नक्की व्हिजिट द्या आणि छान छान nighty घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.